करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
म्हशीनं जुळ्या रेडकूंना जन्म दिल्याची घटना घडली आहे. हा प्रकार दुर्मिळ असल्यामुळे अनेक जण औत्सुक्यानं या रेडकूंना पाहण्यासाठी गर्दी करतायत. कोल्हापुरातल्या या घटनेची जोरदार चर्चा सुरू आहे. या जुळ्या रेडकूंची जोरदार चर्चा सुरू आहे. या रेडकूंना पाहण्यासाठी गर्दी होते. कोल्हापुरातील शिरोळ अकिवाट येथील अंगणवाडी सेविका अनिता माने यांच्याकडील म्हशीनं या जुळ्या रेडकूंना जन्म दिलाय. तीन आठवड्यांपूर्वी म्हशीनं या जुळ्या रेडकांना जन्म दिला. पहिल्या रेडकूला दुपारी तर सायंकाळी सात वाजता दुसऱ्या रेडकूनं जन्म घेतलाय. अनिता माने आणि त्यांचे पती रघुनाथ माने हे दोघे या म्हशीची देखभाल करतात. मात्र ही जुळी रेडकं चर्चेचा विषय ठरली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.